नमस्कार मित्रांनो, आज आपण उपमा बनवत आहे. त्याच्यासाठी गाजर, शिमला मिर्च, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि थोडासा लसूण आणि रवा. कढई गरम करायला ठेवले. थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेतले, आता काढून घेऊ शेंगदाणे. तूप टाकून घेऊया थोडंसं रवा भाजण्यासाठी. तर गोल्डन कलर होईपर्यंत रवा भाजून घेतला आहे, तर काढून घेऊया. तेल टाकून घेऊया आता. तडक्याला जिरी, मोहरी तडका करून घेऊया. कांदा, मिरची आणि लसूण चांगलं भाजून घेऊया. गाजर टाकून घेऊया. गाजर मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, शिमला मिर्च, थोडेसे शेंगदाणे भाजलेले आपण आता भाजलेला रवा टाकून घेऊया. रवा मसाल्यामध्ये भाजून झाला आहे चांगला, तर पाणी टाकून घेऊ. केलेलं पाणी टाकून घेऊया. वाफवून घेऊया आता त्याला. आपला रवा तयार आहे. आता थोडंसं तूप टाकूया. उपमा आपला तयार आहे. आवडला असल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.